Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गणित गणित आणि बुद्धिमत्तावरचे जे अन्न आणि नागरी सेवा पुरवठा याचे टी सी एस आणि I B P S पॅटर्न्सचे काही क्वेश्चन्स बघणार आहोत. याच्या आधीचेही लेक्चर्स जर तुम्ही पाहिलेले नसतील तर प्लेलिस्टमध्ये जाऊन ते लेक्चर बघा, म्हणजे तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. तर प्रश्न काय आहे बघूयात आपण. एका कारचे ओडोमीटर हे प्रवासाच्या सुरुवातीला बारा हजार किलोमीटर आणि शेवटी बारा हजार आठशे किलोमीटर ही वाचने दाखवते. म्हणजे सुरुवातीला किती आहे बारा हजार, शेवटी किती आहे बारा हजार आठशे, म्हणजे टोटल त्यांनी प्रवास किती केलेला आहे तर आठशे किलोमीटर. म्हणजे कसा आला बारा बारा हजार आठशे मधून बारा हजार काय करायचे वजा करायचे. जर प्रवासाला चार तास लागले असतील, वेळ किती लागलेला आहे प्रवासाला चार तास लागलेला आहे आणि अंतर किती कापलेलं आहे आठशे किलोमीटर एवढं कापलेलं आहे, तर कारचा सरासरी वेग किती. आता वेग काढायचा आहे तुम्हाला, म्हणजे अंतर माहिती आहे, अंतर भागिले जर वेळ केला तर तुम्हाला काय भेटेल वेग भेटेल. पण आता याच्यामध्ये बघा हे किलोमीटर मध्ये आहे आणि हे कशामध्ये आहे तासांमध्ये आहे, म्हणजे आवर्स मध्ये आहे. मग तुम्हाला काय करावं लागेल, पर्याय कशामध्ये आहे त्याचे मीटर आणि सेकंद मध्ये आहेत. म्हणजे किलोमीटरला जर मीटरमध्ये कन्व्हर्ट करायचं असेल तर तुम्हाला एक हजारनी गुणावं लागेल, म्हणजे ह्याचं काय होईल मीटरमध्ये कन्व्हर्जन होईल. आणि जे तास आहेत तासाचं जर तुम्हाला सेकंदामध्ये कन्व्हर्जन करायचं असेल तर काय करावं लागेल तीन हजार सहाशे सेकंद म्हणजेच काय साठ गुणिले साठ हे तुम्हाला करावं लागेल. ठीक आहे, आता याचं कॅल्क्युलेशन करा कसं येतं बघा. आता ह्याचं जर भाग घालवायचा झाला तर ह्या दोन शून्याला हे दोन शून्य घालवू शकता तुम्ही, चार एके चार, चार दोन आठ, इथं राहिले दोनशे. नंतर आता इथं बघा बे शंभर केला आणि बे त्रिक केला म्हणजे इथं किती राहतं बघा शंभर गुणिले दहा म्हणजेच एक हजार भागिले तीन गुणिले सहा म्हणजे इथं राहिले अठरा. आता पुन्हा ह्या संख्याला कशाने भाग जातो दोन्ही जातो, बे नव्वे अठरा, बे पंच दहा आणि इथं डबल झिरो, म्हणजेच तुमचं उत्तर काय येईल पाचशे भागिले नऊ मीटर प्रति सेकंद एवढा काय लागेल त्यांना वे त्याचा काय असेल सरासरी वेग असेल असं तुम्ही इथं म्हणू शकता. फक्त याच्यामध्ये की पॉइंट काय होता की तुम्हाला किलोमीटर आणि जे तास आहेत आवर्स आहेत त्याचं काय कन्व्हर्जन करायचं होतं मीटर आणि सेकंदमध्ये. आणि हे सिंपल आहे की किलोमीटरचे मीटरमध्ये करताना तुम्ही एका हजारनी गुणता आणि तासाचे सेकंदामध्ये कन्व्हर्जन करताना तुम्ही साठ गुणिले साठ किंवा तीन हजार सहाशे सेकंद असे होतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. आता हा सोडवायला प्रश्न आलेला होता बघा. आता ह्याच्यामध्ये साधा सिंपल गुणाकार आहे, पण याच्यामध्ये काय आहेत डेसिमल नंबर आहेत. म्हणजे इथं आता टोटल किती डेसिमल नंबर आहेत ते बघून घेऊयात आपण. झिरो पॉईंट एक म्हणजे इथं एक आहे, इथे किती आहेत एक दोन आणि तीन, इथे तीन आहेत आणि इथे एक दोन तीन आणि चार, म्हणजे इथला एक इथल्या तीन झाले चार, चार आणि चार किती झाले आठ. ज्यावेळेस आठ डेसिमल पॉईंट असतात त्यावेळेस आपण त्याला कसं लिहितो दहाचा मायनस आठवा घात लिहितो. ठीक आहे, गुणुले म्हणजे ह्या सगळ्यांच्या ठिकाणी आपण काय लिहिलं दहाचा मायनस आठवा घात लिहिला आणि हा गुणुले दहाचा सहावा आहे असा घेतला. आता ह्याचा जर बेस समान असेल तर आपल्याला माहिती आहे गुणाकार कसा करायचा असतो. जर बेस समान असेल तर बेस कॉमन आहे असा लिहायचा आणि गुणाकार आहे म्हणून जे त्याचा घातांक आहे त्यांची काय करायची, बेरीज करायची. म्हणजे ही कशी येईल बघा, दहाचा वजा आठ अधिक सहा म्हणजे किती येतो, वजा दोन येतो. म्हणजे तुमचं उत्तर काय येईल, दहाचा वजा दुसरा. पण दहाचा वजा दुसरा ऑप्शन आहे का, नाहीये. दहाच्या वजा दुसऱ्याला आपण कसं लिहितो की एक छेद शंभर लिहितो. म्हणजेच काय, हा दहाचा वजा दुसऱ्याला छेदात आल्यानंतर अधिक दोन होईल आणि अधिक दोन म्हणजे काय असतो, एक छेद शंभर असतो, असं तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघूया. दिलेली मालिका तर्कदृष्ट्या पूर्ण होण्यासाठी प्रश्नचिन्हाच्या जागी काय आले पाहिजे हे तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता प्रश्नचिन्हाच्या जागी काय आलेलं आहे हे जर काढायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल पहिल्यांदा. आता याच्यामध्ये बघा जे आणि एन, आता जे किती आहे इथं, जेचा नंबर कितवा आहे, जेचा नंबर आहे दहावा. म्हणजे जे आपली एबीसीडी काढतो आपण त्याच्यामध्ये जेचा नंबर आहे दहावा आणि एनचा नंबर कितवा आहे, चौदावा आहे. ठीक आहे, इथं आहे चौदावा नंबर. नंतर एलचा नंबर किती आहे बघा, बारावा आहे आणि पीचा नंबर आहे सोळावा. नंतर एनचा नंबर आहे चौदावा आणि याचा अठरा आहे. नंतर पीचा नंबर किती आहे सोळा आणि टीचा नंबर आहे वीस. ठीक आहे, असे जर आपण नंबर काढून घेतले तर नंतर बघूयात आपण कसा क्रम लागतोय. आता बघा याच्यामध्ये ह्या ज्या संख्या दिल्या आहेत दहा आणि चौदाचा नंबर आहे त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, अधिक चार केलेला आहे. नंतर बारा आणि सोळा मध्ये पण अधिक चार केलेला आहे, चौदा आणि अठरा मध्ये अधिक चार केले म्हणजे सोळा आणि चार वीस मध्ये अधिक चार केले. पण आता इथे बघा दहा आणि चौदा घेतले, चौदा मधून वजा दोन केलं म्हणजे बारा आले, म्हणजे सोळा मधून वजा दोन केले म्हणजे चौदा आले, अठरा मधून वजा दोन केले, वीस मधून वजा दोन करा अठरा येतील आणि अठरा मध्ये जर चार मिसळलं तर किती येतं, बावीस येतं. म्हणजेच तुमच्या अंक कुठले कुठले येणार आहेत, अठरावा नंबर आहे आरचा आणि बावीसावा नंबर आहे व्हीचा. ठीक आहे, हे दोन तर क्लिअर झाले. नंतर आता बघा हा नंबर कोणता येतोय, हा आहे इथं तेरा, इथं आहे पंधरा, म्हणजेच विषम संख्या आहेत तेरा, पंधरा, नंतर एकोणीस आणि नंतर पंचवीस. तेरा आणि पंधरा लगेच आहेत, लगतच्या विषम संख्या आहेत. नंतर पंधरा नंतरची एक सतरा काय केली गाळलेली आहे, एकोणीस नंतर किती येते एकवीस येते आणि तेवीस, दोन विषम संख्या गाळलेल्या आहेत. म्हणजे पुढे गेल्यानंतर काय करावं लागतील, तीन विषम संख्या तुम्हाला गाळाव्या लागतील. म्हणजे पंचवीस नंतरची एक सत्तावीस, नंतर एकोणतीस आणि एकतीस, ह्या तीन काढल्यानंतर नंतरची संख्या कोणती येते तर तेहतीस येते. म्हणजेच तुमचं उत्तर काय असणार आहे, आर व्ही आधी काढलेलं होतं आपण, आर व्ही नंतर काय येईल तेहतीस, म्हणजे आर व्ही तेहतीस हे तुमचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. फक्त काय केलेलं आहे की जे नंबर आहेत त्यांचा एक वेगळा सिक्वेन्स घ्या आणि जे तुम्हाला अंक अक्षर दिलेले आहेत त्यांचा वेगळा सिक्वेन्स तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे सिम्प्लिफिकेशनवरचा, तुम्हाला हे फक्त सॉल्व्ह करायचं आहे. आता आपल्याला माहितीच आहे की कंचे भागू बेव म्हणजेच काय, पहिल्यांदा कंस सोडवायचा आहे, ते कंस अवेलेबल आहे. नंतर कंसामध्ये पण पहिल्यांदा काय वजाबाकी आहे, नंतर भागाकार आहे, म्हणजे प्रेफरन्स कशाला देणार तुम्ही, भागाकार करणार पहिल्यांदा. पंधरा भागिले तीन केल्यानंतर किती येतं, पाच येईल. ठीक आहे, म्हणजेच अठरा वजा वीस आहे असा वजा, आणि ह्या ह्या दोघांना सॉल्व्ह केल्यानंतर किती आलं, पाच आलं. आता पुढे बघूयात, अठरा आहे असं घेतलं वजा वीस वजा पाच किती येतात, पंधरा येतात, म्हणजे अठरा वजा पंधरा केल्यानंतर किती येईल, तीन येईल. म्हणजे तुमचं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन सी तीन हे तुमचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण आता. पुढचा प्रश्न आहे तो चक्रवाढ व्याजवरचा आहे. वार्षिक साडेसात टक्के दराने रुपये वीस हजारची रक्कम एक वर्ष चार महिन्यांसाठी गुंतवल्यावर वार्षिक गणनेनुसार देण्यात आलेले चक्रवाढ व्याज किती आहे हे तुम्हाला विचारलेलं आहे. पहिला मेन फॉर्म्युला जो चक्रवाढ व्याजचा फॉर्म्युला आहे तो काय आहे, रास बरोबर किंवा ए म्हणतो आपण त्याला, ए बरोबर P in bracket one plus R by hundred raise to N. हे काय झाला, बेसिक फॉर्म्युला झाला. म्हणजे तुम्हाला निघते ती काय निघते, रास निघते. आणि रास मधून जर तुम्हाला व्याज काढायचं असेल तर काय करता तुम्ही, रास वजा मुद्दल, पी म्हणजे काय आहे मुद्दल, आणि हे आर म्हणजे काय आहे त्याचा रेट आहे, आणि एन म्हणजे काय किती वर्षांसाठी आहे ते तुम्हाला इथं दिलेलं आहे. आता बघा याच्यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा काय करावं लागेल, रास काढून घ्यावी लागेल. रास कशी काढून घ्याल, पहिल्यांदा काय बघा फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू शकता तुम्ही. इथं पी किती आहे म्हणजे मुद्दल किती आहे वीस हजार आहे, वन प्लस आर म्हणजेच टक्के किती आहे साडेसात टक्के म्हणजेच सात पॉईंट पाच टक्के इथे लिहू शकता तुम्ही, आणि त्याचा एन म्हणजेच किती एक वर्ष चार महिने. आता बघा एक वर्ष चार महिने, महिन्यांचं काय करावं लागेल तुम्हाला वर्षामध्ये कन्व्हर्जन करावं लागेल. चार एके चार, चार त्रिक बारा म्हणजे एक पूर्णांक एक छेद तीन हे काय झाले एन झाले, म्हणजे नंबर ऑफ इयर्स झाले. त्यालाच आपण कसं लिहू शकतो, तीन एके तीन आणि एक चार म्हणजे चार छेद तीन लिहू शकतो, याचा घात लिहू शकतो. ठीक आहे, आता पुढं ही काय मिळणार आहे तुम्हाला रास मिळणार आहे. तर ती रास किती मिळते बघूयात आपण. इथं आहे वीस हजार, ब्रॅकेटमध्ये हे शंभर इकडे गेल्यानंतर किती येतं एकशे सात पॉईंट पाच भागिले शंभर आणि त्याचा चार छेद तीन येतो. ठीक आहे, आता ह्या सगळ्याला जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर तुम्हाला उत्तर काय येईल, तर तुमचं उत्तर असं येतं रास बरोबर येईल तुम्हाला बावीस हजार चोवीस पॉईंट झिरो सहा हे काय असणार आहे तुमचं, ह्याला सॉल्व्ह केल्यानंतर उत्तर असणार आहे. पण याच्यामध्ये हे जे मिळालेलं आहे ही तुमची काय असणार आहे, रास आहे, ते व्याज आहे का चक्रवाढ व्याज आहे का नाही, तर रास रासमधून जर तुम्ही मुद्दल वजा केली म्हणजेच याच्यामधून मधून जर तुम्ही वीस हजार वजा केली, ठीक आहे, जर दिलेले जर जी मिळालेली आहे तुम्हाला रास, रासमधून जर तुम्ही वीस हजार वजा केले तर तुम्हाला काय भेटणार आहे, व्याज भेटणार आहे. आणि ते चक्रवाढ व्याज किती असणार आहे तर त्याची वजाबाकी येते दोन हजार चोवीस एवढी वजाबाकी येते. म्हणजे तुमचं ऑप्शन कुठलं असणार आहे बघा याच्यामध्ये, हे ऑप्शन डी हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, फक्त याच्यामध्ये काय केलं की आपण जी फॉर्म्युला आहे मेन त्याच्यामध्ये व्हॅल्यू सबस्टिट्यूट केला म्हणजेच तुम्हाला तुमचं उत्तर भेटेल. पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न पण सबस्टिट्यूशनवरचा आहे, इथे प्लस साइन आहे, सिम्पली सॉरी सिम्प्लिफिकेशनवरचा प्रश्न आहे बघा. वजा दोन गुणिले वजा दोन केल्यानंतर किती येतं, अधिक चार येतं, कारण वजा आणि वजा यांचा जर गुणाकार केला तर अधिक येतो आणि इथं भागिले पाच आहे गुणिले, आता इथं चार गुणिले चार किती येतं सोळा, सोळा भागिले पाच आहे. ठीक आहे, आता इथं बघा ह्या सगळ्यांचा अंशाचा अंशाचा गुणाकार करा, सोळ चौक चौसष्ट येईल, पाच पाचा पंचवीस म्हणजे चौसष्ट छेद पंचवीस असं काय येईल ह्याचं उत्तर येणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात आपण. जर एखाद्या व्यक्तीने नव्वद किलोमीटर अंतर पंचेचाळीस किलोमीटर प्रति अवर या वेगाने कापले आणि एकशे पन्नास किलोमीटरचे दुसरे अंतर पन्नास किलोमीटर प्रति वेगाने कापले तर संपूर्ण प्रवासासाठी त्याचा सरासरी वेग. आता हे लक्षात घ्या की सरासरी वेग ज्यावेळेस काढायचा असतो त्यावेळेस त्याला तुम्हाला काय करावं लागेल, त्याचा टोटल जे अं त्यांना कापलेलं अंतर आहे त्याला काय करावं लागेल तुम्हाला त्याच्या वेळ म्हणजे टोटल लागणाऱ्या वेळानं तुम्हाला काय करावं लागेल, त्याला भागावं लागेल. म्हणजेच सरासरी वेग हा काढायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला काय करावं लागेल, आता बघा याच्यामध्ये काय आहे अंतर आणि हा काय आहे, आता तुम्हाला ह्याच्यासाठी वेग काढण्यासाठी पहिल्यांदा सरासरी वेळ काढावा लागेल. ठीक आहे, इथं सरासरी वेळ काढावा लागेल, सरासरी वेळ. ठीक आहे, आता सरासरी वेळ कसा काढणार, नव्वद किलोमीटर हा कितीनं गेलाय, पंचेचाळीस न गेलाय, अधिक एकशे पन्नास किलोमीटर कितीनं गेलाय, पन्नास किलोमीटर प्रति तासाने गेलाय. आता ह्या दोघांचं कॅल्क्युलेशन केल्यानंतर कसं येईल बघा, पंचेचाळीस एके पंचेचाळीस, पंचेचाळीस दोन नव्वद म्हणजे दोन अधिक आणि इथं काय येईल तीन. ठीक आहे, म्हणजे दोन अधिक तीन पाच, हा काय झाला तास, हा एवढा सरासरी वेळ झाला. ठीक आहे, पण तुम्हाला काय करायचं आहे, वेग काढायचा आहे. मग सरासरी वेग काढत असताना सरासरी वेग काढत असताना तुम्ही कसा काढाल, याच्यामध्ये बरोबर तुम्हाला काय करा, सरासरी वेग काढत असताना सरा अंतर टोटल किती आहे तुमचं नव्वद किलोमीटर आणि एकशे पन्नास किलोमीटर आहे. म्हणजेच नव्वद अधिक एकशे पन्नास याला सर पूर्ण वेळ किती आहे, याचा टोटल वेळ, हा टोटल वेळ किती आहे पाच तास आहे. ठीक आहे, आता बघा टोटल जो त्याचा अंतर आहे भागिले टोटल वेळ काढला की तुम्हाला काय भेटेल, त्याचा सरासरी वेग भेटेल. ठीक आहे, म्हणजेच जर इथं तुम्ही काय केलं पुन्हा नव्वद अधिक एकशे पन्नास केल्यानंतर काय येतं बघा दोनशे चाळीस भागिले पाच म्हणजेच पाच चोक वीस आणि पंचाहत्तर चाळीस म्हणजेच अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास हे काय असणार आहे त्याचा सरासरी वेग असणार आहे. ठीक आहे, काय केलं अजून एकदा बघूयात आपण. याच्यामध्ये काय केलेलं आहे की एका व्यक्तीनं दोन अंतर कापलेले आहेत आणि त्याचं स्पीड पण वेगळं आहे, वेग वेगळा आहे. तुम्हाला सरासरी वेग विचारलाय, मग त्याच्यासाठी काय केलं की आपण पहिल्यांदा टोटल त्याला पूर्ण अंतर कापण्यासाठी किती वेळ लागला हे काढून घेतलं. नव्वद किलोमीटर हे अंतर कापण्यासाठी त्याला दोन तास लागले आणि एकशे पन्नास अंतर कापण्यासाठी त्याला तीन तास लागले, म्हणजे टोटल वेळ किती झाला पाच तास एवढा वेळ झाला. मग आता टोटल अंतर किती आहे नव्वद किलोमीटर अधिक एकशे पन्नास किलोमीटर भागिले पाच केलं. ठीक आहे, म्हणजे टोटल वेळ, मग त्यांना भागल्यानंतर तुम्हाला अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास हे काय झालेलं आहे त्याचा सरासरी वेग भेटलेला आहे. म्हणजे ऑप्शन सी हे तुमचं उत्तर आलेलं असेल. ठीक आहे, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे नंतरचे व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. Thank you.